तर मला बिना खर्चिक याच्यावर मेहनत कमी झाली, खर्चही कमी झाला आणि याच्यात जवळपास मला तेरा क्विंटल सात किलो उत्पन्न आलं ह्या प्लॉटला.
हां.
आणि नॉन एस आर टीमध्ये सात क्विंटल दहा किलो असं उत्पन्न आलं. त्याच्यात खर्च झाला निंदाईचा, त्यांना आपलं फवारणीचा समजा कीटकनाशके येते, त्यात जास्त खर्च झाला.
हम्म.
तर त्याच्यात मला फक्त एकोणतीस हजार बेनिफिट मिळाला आणि याच्यात पासष्ट हजार रुपये काहीतरी असं बेनिफिट राहिलं तुम्हाला खर्च वजा जात पहिल्या वर्षी.
हम्म.
मग त्याच्यामुळं मी नंतर हळूहळू एक एकराहून चार एकर केलं, चार एकराहून सहा एकर केलं आणि आज रोजी बारा एकर आहे माझं टोटल. आणि येणाऱ्या आणखी दोन वर्षात जेवढं आहे पंचवीस सव्वीस एकर पूर्ण SRT होणार.
दादा, यावर्षी दुष्काळ होता,
हां.
हो
पाऊस फार कमी होता खरीपामध्ये, जवळपास वीस ते वीस ते तीस ते दिवस खंड होता पावसाचा.
हो.
तुमचा एक एस आर टीमध्ये आणि तुमच्या भावाचा बिगर एस आर टीचा मका होता आणि तुमचा एस आर टीवाला मका होता, तो अनुभव सांगा त्यांना, उत्पन्नाचा वगैरे काय ते,
हो. तर ह्याच प्लॉटमध्ये माझी मका होती आणि ठिबक वगैरे काहीच नव्हतं त्यावेळेस, सगळं प्लेन कोरडं होतं. मी आता ह्या यावेळेस आथरलं ठिबक, तर त्यावेळेस सर आले होते त्यावेळेस मी बघितलं तर मका अशी तग धरून होती, कुठलाही तिला साईड इफेक्ट नव्हता. एकवीस दिवसाचा कालखंड असल्यावर बी. आणि बाजूलाच भावाचा प्लॉट आहे, तो नॉन SRT, तो एकदम असा सोलपुटून गेलेला होता आणि कंस पण असे छोटे छोटे एकदम
हम्म. अरे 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 हां हां.
गट नंबर सेम ह्याच गट.
सेम एकच गट आणि फक्त बांध आडवा.
हम्म.
तर हे एस आर टीमुळं समजा पाणी साचून ठेवलं गेलं आणि ते मका माझी अजिबात सुकली नाही तर काहीच नाही.
हम्म.
आता उत्पन्नामध्ये मला जवळपास अडतीस एकरी अडतीस क्विंटल उत्पन्न आलं.
उत्पन्नामध्ये काय फरक आहे भावाला,
भावाचं काही विचारलं नाही सर मी, अंदाजित त्याचं कमी असेल बारा तेरापर्यंत असेल,
तरी अंदाज काय असेल,
दहा
एवढा फरक?
दहा दहा ते बारापर्यंत
दहाच असेल सर, दहा.
हां, एवढा फरक आहे?
एकदम छोटे छोटे. हो
तीन तीन पट फरक.
हो, एवढं.
हो.
नाही नाही, पण फरक काय, ब- कशामुळे फरक तुम्हाला जाणवला आहे ते?
हो, तीन पट.
फरक म्हणजे काय झालं, जेव्हा कालखंड पडला त्यावेळेस याच्यात चरामध्ये जे पाणी थांबून ठेवलेलं होतं त्याच्यामुळं आपल्या पिकाला कुठलाच साईड इफेक्ट पडला नाही, सुकलंच नाही माझं पीक.
हां, बर,
आणि त्यांचं काय वसाड असल्यामुळं पाणी जे पडलं ते वाहून गेलं आणि नंतर एकदम कोरडं झालं.
हां हां, नाही पण न तुम्ही गेल्या तीन वर्षापासून त्याची मुळं पण त्यात हे करताय ना, कुजवताय, मग त्यांनी पाणी धरून पाणी धरून ठेवलं असेल ना, त्यांनी त्यांनी पाणी धरून ठेवलं असेल ना?
त्याच्या त्याच्यामुळं त्यांना म्हणजे हो मुळं पण यातच हे ना कुजवत आहे त्यांना. हो मग पाणी धरून तेच ना बेड,
त्या मुळांचा जो स्पंज झाला, त्या स्पंज झाला, त्या स्पंजाने पाणी पकडून ठेवलं.
हां
हो ते आतमध्ये जे पूर्ण बेड ओला असतो त्याच्यामुळं
हां हां, म्हणजे जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब असलं ना, जेवढं सेंद्रिय कर्ब जास्त तेवढी पाणी धरून ठेवण्याची शक्ती जमिनीची वाढते.
धरण्याची क्षमता बरोबर
बरोबर
ती तुम्ही तीन वर्षापासून ही जी मुळं तसेच कुजवताय जागेवर, त्याच्यामुळे तुमच्याकडे सेंद्रिय कर्ब वाढला आहे,
वाढलं.
बरोबर
त्यामुळे पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते,
हो
बरोबर.
असंच ना?
हो हो.
हां,
तर हे जे आहे ना, हे जे हे सांगितलं ते संपूर्ण विज्ञान, शेतकऱ्यासाठी लागणारं संपूर्ण विज्ञान हे आत्ता डॉक्टर मोटे साहेबांनी जे सांगितलं ते परमेश्वर जर असेल तर आपल्यासाठी परमेश्वर तोच आहे की आपल्या जमिनीमध्ये, भूमातेमध्ये अनेक वेगवेगळ्या पिकांची, तणांची मुळं जागेलाच राहिली पाहिजेत, जागेलाच मेली पाहिजेत, जागेलाच कुजली पाहिजेत.
हो.
ते म्हणजे आपल्या जमिनीचा परमेश्वर.
परमेश्वर, बरोबर.
आणि ते झालं तर शेतकऱ्यासाठी जो परमेश्वराचा प्रसाद मिळायला पाहिजे तो आपोआप मिळतो. जो तुम्ही आम्हाला प्रसादच सांगितला, प्र स्टोरी प्रसादाची सांगितली, पण तो प्रसादाच्या पाठीमागे परमेश्वर कोण होता तो डॉक्टर मोटे साहेबांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलं.
तुमचा आता रबीमधला हरभरा आहे, हे कोणता डॉलर आहे का?
हो. डॉलर.
याच्या आधी कोणतं होतं खरीपात? मका होते.
मक्का होती ना.
मग त्या मकाची बरेच लोक काय म्हणतात की मक्याची तुम्ही तशीच खोडं ठेवली, मुळं ठेवली, ती कुजत नाहीत, हे खरं आहे काही?
नाही नाही, कुसतं ना, कुसतं कुसतं.
हां हां
आता हे बघा ना, काय कुठं मुळी याला मुळं नाहीच आहे ना, सगळे मुळं कुजले ना.
कुज कुजले ते म्हणजे कुजतं ते.
हां हो.
आणि बरेच जण म्हणतात की बेड तुमचा त्याला ना वखरणी बिखरणी कोळपणी काय करायची नाही, मग आमचा बेड एकदम कडक होत असेल, पीक चांगलं येणार नाही.
नाही, तुम्ही कुठेही उकरा, मग एकदम भुसभुशीत. स
नाही, पण आता मला एक सांगा, ही जमीन जी आहे ही माती तर खड्याळ आहे.
खरं आहे, खरं
या खड्याळ मातीमध्ये परशुराम भाऊ चणा येऊ शकेल का? खड्याळ मातीमध्ये चणा, बरं इथे काही ड्रिप लाईन दिसत नाही, काही नाही आहे का?
हां, आता आता यावर्षी टाकली, आता टाकली, आता यावर्षी टाकली.
हा, आता टाकले, हा टाकले टाकले, पण तरी ह्या खड्याळ मातीमध्ये चणा, तो सुद्धा डॉलर चणा
हां
डॉलर
हां
येऊ शकेल ह्याची मला तर काही खात्री नाही, गॅरंटी नाही. तर तुम्ही एवढी हिंमत केली म्हणजे तुम्हाला खात्री आहे का?
हां.
खात्री येईलच ना सर.
हो का?
हो <laughs> येईल म्हणूनच घेतलं ना ते.
<laughs> इतके
पाणी ड्रीप असल्यामुळे घेतलं समजा.
हा नाही पण
आणि नाही ड्रीप तुम्ही आपण सा हे एक सगळे कोरडवाहू शेतकरी आहेत, यांनी कृषी विभागाकडून एक शेततळं घेतलंय.
हा हा
शेततळ्यामध्ये आता काय यावर्षी त्यांनी पाणी साठवलंय, त्याच्यामुळे त्यांनी ड्रीप टाकले. नसता याच्या अगोदर ड्रीप नव्हतं,
हां, कोरडं होतं सगळं,
बरोबर,
कापसाला ड्रीप नव्हतं, मक्याला ड्रीप नव्हतं, कुठंच नव्हतं, सोयाबीनला नव्हतं.
शंभर टक्के कोरडं.
हा
दादा हे शेततळे आपण दिलं.
हां हां हां,
एकच पीक घेत होतं ते, एकच पीक घेत होतं.
हा बरोबर
खरीपाचच घेत होते.
हां,
बरोबर. पण गंमत अशी आहे की ते खरीपाचे पीक चांगलं येत असेल असं काही गॅरंटी.
चांगलं आहे.
हां
नाही, सुरुवातीला नव्हती येत. जेव्हा नॉन SRT होतं तेव्हा असं खालीवर काही चांगलं यायचं काही नाही असं, पण जेव्हापासून SRT करतोय तेव्हापासून चांगलं उत्पन्न मिळतंय मला.
हा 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 बरोबर. हे फार महत्वाचं आहे. जेव्हापासून SRT आलं तेव्हापासून त्यांचं खरीपाचं पीक चांगलं येण्याची गॅरंटी आली.
हं.
हो
बरोबर.
ते चांगलं याची गॅरंटी झाली. मग तुम्ही ती तेवढी मुळं खरीपातली, ह्याच्यातली, त्याच्यातली, तणाची, गवताची जी मुळं आहेत ती जागेला ठेवली.
हो.
ती जागेला ठेवल्यामुळे तुमच्या जमिनीमध्ये परमेश्वराचं स्वरूप आलं, तिथे स्पंज तयार झाला, तिथे पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढली. आणि तरी सुद्धा त्यामुळे एवढ्या खड्याळ जमिनीमध्ये डॉलर चण्याचं पीक घेण्याची हिंमत आपण तर नसती केली बुवा.
हं. हं.
तुम्ही तुमचा म्हणजे SRT वरचा विश्वास फार आहे म्हणायचं.
हो हो.
तुमच्या गावात किती SRT?
जवळपास एकशे बावीस एकरपर्यंत आहे आमच्या गावामध्ये.
एकशे बावीस.
हो.
बापरे.
आणि यावर्षी कापूस तुमच्याकडे SRT वर होता, ते कापसाचं बिगर SRT SRTचं काय शेतकरी समाधानी आहेत का?
हां.
कसे काय उत्पन्न होते?
यावर्षी आमच्याकडे कापसाचं काय झालं सर, काही SRTचे जे प्लॉट होते ते चांगले आले आणि जे नॉन SRTचे होते ते ते मध्यंतरी पाऊस हां उबाळ आल्यासारखं झालं.
हां उघाड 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 होते.
हां, तर पिवळे पडले, असे बरेचसे प्लॉट खराब झाले त्यावेळेस.
हां हां बरं, बोंड कमी लागले.
हां, बोंड कमी लागले.
आमची बिनियासारखीच होती. पहिला माल चांगला आला आणि बोनाळे आल्यामुळं ते कापूसही निघाला नाही.
हां
अं, लेंड्या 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 कापूस झाला आणि कमी निघाला.
हां आणि एस आर टीवाले काय झालं?
आता ही- आम्ही केलेलंच नाही.
म्हणजे
होय, एस आर टीचं काय रोल पण
हां.
आमचं एस आर टीचं तरी साधारण मला बारा साडेबारापर्यंत उत्पन्न आलं मला एकरी.
एकरी पुरवठा ड्रीप होतं त्याला.
अं, नाही ना, ड्रीप होतं त्याला. हो.
बरं, आणि बिगर एस आर टीवाले?
बिगर एस आर टीवाले काहींचं आठ दहा सहा सात असं येते.
हां बरं, ड्रीपवाले पण.
हो.
बरं,
आणि बोंडाळीचा त्रासाचा काही फरक तुम्हाला जाणवला का?
अं, थोडाफार जाणवला एका प्लॉटला, एका प्लॉटला नाही.
हां, म्हणजे
आता ते कारण काय आहे, अं,
फवारण्या कमी झाल्या का?
हां, म्हणजे एस आर टीमुळे एस आर टीमुळे बोंडाळी कमी होते का असं मला विचारण्याचं.
फवारणी कमी झाली म्हणा का बियाणात. हां. हो, होते होते.
कमी होते.
हो, माझा एक प्लॉट जो जुना होता समजा मागच्या वर्षीचा, त्याच्यावर मला कमी प- हे वाटलं आणि जे दुसऱ्या वर्षीचं होतं म्हणजे पहिलं वर्ष होतं त्याच्यावर थोडं जास्त वाटलं.
अच्छा, हां, म्हणजे
हां,
नाही, ते त्याचं थांबा.
ज- जसा सेंद्रिय कर्ब जमिनीत वाढेल.
नाही नाही का त्याचं शास्त्रीय कारण असं आहे, ज्यावेळेस जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब जास्त असतो त्यावेळेस त्याच्यावर उपजीविका करणारे <laughs> बुरशी, उपयुक्त जीवाणू मोठ्या प्रमाणात असतात आणि ते आपलं वेगवेगळ्या प्रकारचं खत जे लागतं पिकाला सोळा प्रकारचं, ते जास्तीत जास्त प्रमाणात उपलब्ध करून देतात आणि ते उपलब्ध करून दिल्यामुळं ते झाड काटक बनतं आणि या काटक ह्याच्यावर सहसा रोग कीड अटॅक करत नाही.
बरोबर.
ज्याच्यात अन्नद्रव्य कमी आहे, कमतरता आहे पिकाला, तिथं मग ते जास्त कीड रोग येते. त्यामुळं जिथं सेंद्रिय कर्ब जमीन जास्त आहे तिथं फवारण्या थोड्या कमी होतात.
बरोबर.
हे शास्त्रीय कारण आहे त्याचं.
आणि दुसऱ्या वर्षी मी एका प्लॉटला काय केलं सर, मिरची लावायची होती मला.
हां,
तर म्हटलं बाबा मिरची आता मल्चिंग तर ते धसकटामुळे मल्चिंग टाकता येणार नाही. मग मी ते लोड फिरून अं, धसं मोडून घेतले आणि मल्चिंग टाकले आणि मिरची लावलेली त्याच्यावर. तर मिरचीनंतर परत मका घेतली मी त्याच्यावर.
बरं, मिरचीचे किती पैसे झाले, मक्याचे किती झाले ते सांगा ना.
म- मका काढायचं बाकी अजून तो उभाचे.
हां
मिरचीचे मला खर्च वाचा जाता सहा साडेसहा लाख रुपये झाले त्याचे.
बरं, किती एकर आहे ती?
ते दीड एकर.
दीड एकर आहे.
हं.
अरे वा.
यावर्षी मिरचीला भाव बरे होते वाटतं.
हो, यावेळेस बरी होती.
आणि मका किती निघेल तरी अंदाज?
आणि उभी अजून काढायची असेल अंदाज ते आता एकराला कमी येईल तरी पंचवीस तीस क्विंटल निघायला पाहिजे.
बरं बरं, तुमचा अनुभव काय आहे एस आर टीविषयी?
खर्चाची बचत आणि उत्पन्न वाढीस मदत.
हां, पण काय प्रचार प्रसार वाढते का, एस आर टी वाढते का
SRT सुरुवातीला अ, एकमेव शेतकरी होते आमच्या गावात दोन हजार वीसमध्ये.
हे?
हां, नंतर एकवीसमध्ये काहींनी समजा टाळलं, काहींनी केली, काही म्हणे त्याचं काही खरं नाही, ते पडीत जमीन कोण पेरन.
हां हां हां
समजा हा सगळ्याचा आता विचार करण्याची क्षमता वेगवेगळी, कारण कालांतराने चालत परंपरागत जे आपण कल्टिवेशन करतोय ते कल्टिवेशन थांबवणं म्हणजे शेतकऱ्याला बी थोडं ते ऑड वाटतं.
हां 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 नवीन स्वीकारायचं म्हणल्यावर थोडा. हां हां
तर त्यातून आता अ, शेतकरी डायव्हर्ट होत आहे थोडी थोडी की बा आता एक तर शेतीमालाला हमी भाव नाही, हमी भाव नसल्यामुळं अ, शाश्वत हमी भाव नसल्यामुळं उत्पन्न खर्च केल्यानंतर बी त्याचा मोबदला भेटेल का नाही पूर्ण, त्याची एक शाश्वती नाही आहे.
हां हां हं.
आणि दुसरा विषय असा की त्याला दहा ते बारा हजार रुपयापर्यंत आपले कल्टिवेट आपलं नागर नांगरणी असेल, रोटावेटर असेल, निंदणी असेल.
मशागतीचे निंदणी
आणि एकदा बेड उपरल्यानंतर दोन तीन वर्ष पाच वर्ष आपण जे SRT करतो त्याच्यावर ते त्याला मोडायचं नाही, मोडल्यानंतर ते बारा पंचे साठ हजार रुपये ते पाच वर्षाचे.
मोडायचंच नाही. बर. हां हां
आणि निंदणीचा खर्च एकरी चार पाच हजार रुपयाची निंदणीचा खर्च लागतो, तो आपला बचत होतो.
हां
तो तणनाशकावर आपला चार हजाराचं ऐवजी पाचशे रुपये चारशे रुपयाच्या एक लिटरच्या तणनाशकावर आपला तो खर्च निघून जातो.
बरं. म्हणजे सुरुवातीला लोक हसत होते ह्यांना, हां काही करता हे मग, हां मग ते त्याचं
ते हां, सुरुवातीला कंडिशन हां हा ते पडीत जमीनच पेरायची असा विषय होता तो सुरुवातीला.
बरं, पण म्हणजे ते शहाणे निघाले ना.
हा, मग आता त्यात कालांतरानं लोक
जेव्हा जेव्हा मी कपाशी कापायचो ना
हां
हां
तर मला हेच म्हणायचे की अरे ते दुरी घ्यायची काय म्हणून तुला डबल.
हां नाही म्हणजे एक शुगर गेन सारखं रटून क्रॉपिंग जे म्हणतो आपण त्या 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 टाईपमधलं प्रकार होता तो.
हां हा रटून
बरोबर.
कारण की त्याला ते थोडाफार बी पाऊस पडला तर त्याला ते पाले वगैरे फुटतात त्या खुंटाला.
हां प प पाली फुटते. हो.
तर त्याच्यामुळं ते शेत गावातील लोकांना तसं वाटत होतं की बुवा हे डबल नेमकं बी लावायची गरज नाही, डबल त्यालाच बोंड वगैरे
हां हां हां
नाही, त्याला डीर फुटे वाळत नाही ते.
लागतील. हा ना ना
खोडवा खोडवा घ्यायचा यांना.
जे कपाशीचे पीक आहे ना
खोडवा खोडवा घ्यायचा सरळ सरळ.
हां
ते त्याचे खोलमुळं असल्यामुळं तर काय त्याला नवीन डीर येत्या, कापून बी घेतलं तरी.
हां दिल्या येतात ना,
डीर येतात पण तणनाशक मारल्यानंतर ते डीर जातात.
जातात.
हां
तर हे तुम्ही कापूस घेतल्यानंतर पु- पुन्हा खरीपामधलं पीक घेतलेलं आहे.
हम्म.
आता काका तर म्हणतात ते कापूस तुम्ही वर कापून घेतल्यानंतर त्याला फुटवे आले.
मग ते राऊंड अप हे झालं, राऊंड अप
हां, राऊंड अप मारलं त्याच्यावर.
हां, राऊंड अप मारला.
राऊंड अप मारलं. आणि ज्यावेळेस अं, राहिलेलं मक्का जर घेणं असले आपल्याला तर जेव्हा आपण अल्ट्राजिन मारतो तर अल्ट्राजिननं सुद्धा ते डेरे अं, पूर्ण चक वळून जातात.
हां हां, अठरा जातात, म्हणजे त्याचा ग्लायफोसेट मारायची गरज नाही, ते अठरा पण जात ते.
हा,
मग
हो, अल्ट्राजिन
मक्कामध्ये
जर जर तुम्हाला मका घ्यायची असेल तर, दुसरं पीक घ्यायचं असेल तर तुम्हाला ग्लायफोसेट मारावं लागेल त्याच्या लावणीच्या अगोदर,
हो, अल्ट्राजिन मारावं लागेल.
लावून
हो, लावणीच्या अगोदर.
रबीचं लावण्याच्या अगोदर, आणि ती अठरा जण निघून जाते.
हो, आणि मका जर घ्यायची असली तर अल्ट्राजिनना टिंजर नाही. हो.
बरं, तुमचं काय नाव मामा?
हा सूर्यभान आनंदा गव्हाणे.
बरं, काय अनुभव आहे तुमचा? बैलच नाही म्हणजे तुमच्याकडे?
हा, नाही नाही माझं तर पै हे अर्धा एकर.
मग जमीन किती? मग बैल नाही तर कसं काय मग ते लोक एवढा मोठा शेतकरी मग ते बैल नाही घरी?
आता हे तुमचं SRT यायच्या अगोदरची गोष्ट सांगतो.
बरं.
मला उरलेले अकरा वर्ष, अकरा वर्ष म्हणजे तुमच्या आमच्याकडे SRT आलेली पण नव्हती.
हम्म. नव्हते. हां.
मीच माझा प्रयोग केला तो स्वतः.
काय?
आमच्या शेतामध्ये एक अशी बखार बांधलेली एवढी, आणि इथं पुढं जे आहे का मोकळी जागा आहे, तर तिथं पण मी पेरत होतो.
हां. मोकळी जागा. हां
तिथं ते आपल्याला कोळपा आणता येत नव्हतं, कोणतंच हे काही होत नव्हतं.
हां बरं.
आणि इकडे कोळपे आणायचो.
हम्म.
पण ते बघितलं मी की कोळपेल आणि बिनकोळपेल ते माल सारखाच.
बरं.
मग म्हटलं एक प्रयोग आपण करून पाहू.
हम्म.
एका वावरामध्ये केला ते प्रयोग, झाला सक्सेस.
हम्म. बरं.
सक्सेस झाला तर मग चालू आहे तसंच.
आता बेड केलेत का?
आता बेड केली.
किती एकरवर आहेत?
आता तुमची असं पूर्ण ना पूर्णच पूर्ण नाही, बारा नाही, आ आठ दहा एकर आहे.
बारा एकर. बाराचे बारा. किती एकर आहे मग? आठ दहा एकर बेड आहेत.
हा हा
कोणती पिकं घेतली?
पिकं मक मक्का, सोयाबीन, म्हणजे हरभरा, काही कपाशी.
हां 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 आणि उत्पन्न काय आले?
उत्पन्नात माझं जो समजा पहिल्यापासून आपला जो फरक आहे तर त्या पक्षापासून आपलं SRT आल्यापासून क्विंटल दोन क्विंटलचा फरक पडला आपला, वाढला वाढला दोन क्विंटल.
हां, फरक पडला म्हणजे उत्पन्न वाढले, कमी झालं नाही.
नाही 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 कमी नाही झाला.
आणि उत्पादन खर्च मशागतीचा वगैरे?
नाही, ख खर्च तर मग आता अजून हात डबल निव्वळ नफा झाला कोणता नागाटी कमीत कमी एका
बर, हां,
रोटे
एकराला साडेचार पाच हजार रुपये खर्च होतो मशागतीचा.
मशागतीचा, निंदणीचा?
निन्ने तर ते मी अकरा वर्षापासून करतच नव्हतो.
हां,
<laughs> अकरा वर्षापासून मी करतच नव्हतो ते निन्न कोळपणं बंद होतं.
करतच नव्हते. वा, मग ते त्यांच्यापेक्षा तर
फक्त त्यांचे बेड नव्हते समजा,
बेड
बेड नव्हतं.
बेड नव्हते.
नव्हते फक्त बस येत होतो.
बरं बरं बरं.
हां,
आता गावात आता पुढच्या खरीपातलं चित्र काय राहिलं SRT चं? किती राहील एरिया, किती राहील सगळ्या गावाचा?
आमचा का का पूर्ण गावाचा आता किती दीडशे एकर होईल आमच्याकडे.
गावाचा बरं, हां,
वाढेल अजून.
अजून वाढेल.
हां, वाढ वाढ वाढ.
वाढेल, आणखी वाढेल.
हां,
म्हणजे लोकांना पटायला लागले आता, अंगोळे पडले.
हो हो नाही नाही लय फरक पडा वाटला साहेब,
हां हां
म्हणजे याचा फायदा असा आहे,
कारण की आता
हां हां,
पाऊस कमी ज- जरी झाला तरी तक देऊन ठेवतं आणि जास्त जरी झाला म्हणजे आपल्या SRT च्या पिकाला कुठलाच धोका नाही.
हां हां
आत्ताच सांगतो मी तुम्हाला, एक महिन्यापूर्वी एवढा पाऊस पडला आमच्या भागात, हां, तर बाकीचे अख्खे प्लॉट बसले हरभऱ्याचे, हां, पण आमचा SRTचा हरभरा जसं तसंच आहे.
नोव्हेंबर एंडला. हां, पटले. बेडवर आहे, जास्तीचं पाणी निघून गेलं.
हो, बेडवर असल्यामुळे त्याला कुठंच, हां, बाकीचे जे स सपाट जमिनीवर होते ते पूर्ण हरभरे डबल पेरणी करावं लागली.
हो हो
डबल पेंट करावं लागेल तुम्हाला, करावं लागेल नाही?
नाही, मला नाही करावं लागलं.
बरं बरं.
तुमच्या बेडमुळं एवढा फायदा झाला, पाऊस किती झाला तरी हा माल वाळत नाही, म्हणजे पाणी तुंबलं तरी पण वाळत नाही
हम्म.
बाहेर जात आहे ना, निचरा होतोय.
पाणी, हां वाहून जातं. आणि हे वरच्यावर असल्यामुळे सुकते लवकर, त्यामुळे ते हां हां वापसून
हां, निचरा होतो, वापसा येतोय लगेच
कमी
वापसा कंडिशन
वापसा.
बी झाला तर
हां,
हां
ते तक धरून ठेवतो समजा.
आणि कमी पाऊस असेल तर तो वाप त्या धरून ठेवतोय.
हां हां धरून ठेवतो आपल्या आपल्याला लागेल पण नंतर असं ते आपल्या जवळ ठेवतं समजा.
हां, म्हणजे पाण्याची बँकच तयार केली तुम्ही.
हा हा अच्छा अच्छा मला हरकत नाही.
हां <laughs> हां हां
हो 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 बिलकुल.
एकदम भारी.
हां
बरोबर.
हो
बरं, मला एक फार महत्वाची गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगायची बरं का, की जेव्हा पाऊस जास्त पडतो, जसं आता आपल्याला ह्या दादांनी सांगितलं की अवेळी पाऊस पडला, सगळे सपाट म्हणजे पारंपरिक जे हरभरे लावलेले होते सगळे सपाट झाले. यांचा SRT वरचा हरभरा मात्र एक झाडही मेलं नाही, बरोबर ना?
नाही नाही, हो, एकही नाही.
एकही झाड मेलं नाही. याचं कारण फक्त नालीमधून पाणी जातं एवढं नाही, तर नालीपेक्षा सुद्धा जास्त पाणी जमिनीच्या पोटात जाऊन त्याची बँक करायचं काम इथे होतं,
हा
हा, बेडवर.
ह्या बेडवर.
हा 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 Right right.
आता जागा जास्त कुठे, इथे आहे का तिथे आहे?
जागा इथे जास्त.
इथे जास्त जागा
येत आहे.
वरती वरती.
आहे.
हो.
म्हणजे जास्त शेतातल्या जास्त जागेमध्ये जास्तीचं पाणी झिरपवणं आणि त्याची बँक तयार करणं, मला फार आवडला हा शब्द, त्याची बँक तयार करणं हे फार महत्वाचं काम ह्या SRT मुळे होतं.
हं.
आणि ते जास्त जागेमध्ये होतं. म्हणजे आपला बेड जिथे आहे तेव्हा हा बेड आहे ना, ते आपलं मंदिर आहे.
त्याच्या खाली बुडामध्ये आहे तो आपला आत्मा आहे, आपला परमेश्वर आहे. आणि त्याचं काम ह्याला इथे मंदिराला आपण पाय लाव शक्यतो पाय द्यायचा नाही, त्याला तुडवातुडवी करायची नाही, त्याला खुरपून दुखवायचं नाही.
नाही नाही.
आणि अशा प्रकारे आपल्याला या नालीमधूनच चालायचं. नालीमधूनच तुम्हाला काय बैलाचं नांगर चालवायचं चालवा, किंवा हा माती वर घेण्यासाठी म्हणून तेवढं फक्त चालवायचं, बाकी ह्या जागेला बिलकुल हलवायचं नाही.
माती वर घ्यायचं असेल तर
हे आपलं मंदिर आहे आणि आपली बँक पण खालीच आहे.
डिस्टर्ब करायचं.
फार महत्वाची गोष्ट, इथे खाली बँक आहे. जसं ते हे हे सांगतात मुळांचा बाजार वगैरे काय, हा तसं ते ह्यांची मला बँक, ही बँक आहे.
खंडागळे खंडागळे गुलाबराव. हं.
हा नवीन विचार आहे, फार महत्वाचा विचार आहे.
शेतकरी बंधू बंधूंनो, आपल्या गावचं भाग्य आहे की चंद्रशेखर भडसावळे दादा हे तुमच्या गावाला आलेले आहेत. कारण ही जी SRT आहे तिचं नाव आहे सगुना रिजनरेटिव्ह टेक्निक, इंग्रजीमध्ये नाव त्याला सगुना संवर्धित शेती मराठीमध्ये आपण म्हणू शकतो.
संवर्धित
जगामध्ये अनेक देशामध्ये फार मोठ्या प्रमाणात ही शास्त्र आहे SRT चं, म्हणजे रिजनरेटिव्ह ॲग्रिकल्चरचं. त्याच्यामध्ये काही बदल करून त्यांनी दोन हजार अकराला सुरू केलेलं आहे सगुना बागेमध्ये त्यांच्या रायगड तालुक्यात नेरळ गावामध्ये. आणि ते तंत्रज्ञान त्यांनी मग आपण इकडं हळूहळू आणून आपल्या पद्धतीने मॉडिफिकेशन केलेलं आहे. त्यांच्याकडे भाताचा एरिया आहे, आपल्याकडे भात नाही, तर त्यांच्यामध्ये बदल करून आपण मराठवाड्यामध्ये सर्व सर्वात आधी छत्रपती संभाजीनगरमध्ये ही सुरुवात केली दोन हजार एकोणीसला टापरगाव कन्नड तालुक्यातलं छत्रपती संभाजीनगरमधलं अतुल मोहिते यांच्या रावसाहेब मोहितेच्या शेतामधलं, त्याचं आज पाचवं वर्ष नवं पीक आहे त्याच्यावर. आणि ते पाहून आपल्याकडे जवळपास अडीच हजार एकरवर खरीपात गेल्या लागवड झालेली त्याची. आणि गेल्या वर्षी आपलं ही यश पाहून शेतकऱ्याला, म्हणजे ही कुणी का प्रचार प्रसिद्धी केली म्हणजे तोंड माउथ टू माउथ म्हणतो ना, तोंडातून तोंडातून हे प्रसार झाला. गेल्या वर्षी सतरा जिल्ह्यातले लोक इथे पाहून गेले, यांच्या शेतावर सुद्धा आलेले आहेत.
हो, माझ्या शेतावर.
सतरा जिल्ह्यातले शेतकरी आल्यामुळं पूर्ण विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश इकडेही मराठवाडा सगळीकडे यासाठी यावर्षी पोहोचलेली सगळीकडे. म्हणजे आपण जे प्रसाराचं जे काम आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या छत्रपती संभाजीनगर आणि यांच्यासारख्या शेतकऱ्याचा फार मोठा वाटा आहे.
सगुणा बागेच्या खालोखाल तुमचाच आहे.
हां,
आणि आज आम्हाला भीती वाटायला लागली तुम्ही आता आमच्या पुढे जाणार.
माझ्या SRT प्लॉटला आतापर्यंत सात ते आठ हजार लोक येऊन भेटी देऊन गेले माझ्या.
हे बघा,
सात ते आठ हजार
रे.
हो, अं, जवळपास सहा सात जिल्ह्यातले असतील ते, जास्त असतील, पण एक आता माझी या वहीवर नोंद केलेली आहे मी, पण डेफिनेटली आता माझ्या लक्षात पण.
किती जिल्ह्यातले जास्त असतील? हम्म. म्हणजे बोदवड गावामध्ये लक्झरी पाहिल्या वर्षी झाल्या असतील एवढ्या लक्झरी भरून यायच्या गाव शेतकरी.
हो हो हो, लक्झरी लक्झरी पूर्ण इथं यायचे, बघायचे, ते आत्मसात घेऊन गेला.
हां हां, लक्झरी भरून हां
आजही कॉन्टॅक्ट करतात, आम्हाला काही त्यांना अडी अडचण आली तर मी त्यांना सांगतो.
करतात,
अं, हो, करतो करतो.
मार्गदर्शन करताय.